नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर पंधरा जानेवारीची खुशखबर, कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, सेवेतून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा लाभ, GR निर्गमित. या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची आनंदाची कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कर्मचाऱ्यांसाठी कोणती बातमी आनंदाची आहे? कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? निवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा सन्मानपूर्वक GR शासनाकडून निर्गमित, तर कर्मचाऱ्यांचा कोणता सन्मान करणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेऊया. राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभागामार्फत मोठा सन्मानपूर्वक शासन निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दरवर्षी स्वइच्छा निवृत्ती होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सेवेच्या योगदानाबद्दल आठवण म्हणून महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि या निर्णयामध्ये त्यास सेवेचे योगदान म्हणून एक स्मृतिचिन्ह प्रदान करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे. याकरिता आवश्यकतेनुसार स्मृतिचिन्ह खरेदी करण्यास सदर शासन निर्णयात मान्यता देण्यास आली आहे. तसेच खरेदी करण्यासाठी येणाऱ्या स्मृतिचिन्हाच्या खर्चाबाबत वित्त विभागाच्या निर्णयानुसार मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या तसेच स्वइच्छा निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीस त्या निवृत्तीस जाते वेळेस किंवा निवृत्त होताना त्यास स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले जाणार आहे आणि स्मृतिचिन्ह सदर कर्मचाऱ्यास त्यांच्या सेवेची आठवण म्हणून राहील. सदर उपक्रम राज्य शासनाकडून राबवण्यात येत आहे आणि यामुळे हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा शासनाने राबवला आहे आणि त्या संदर्भातला हा शासन निर्णय आपल्या समोर चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निर्गमित झालेला सामान्य प्रशासन विभागाकडून दरवर्षी सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना स्मृतीचिन्ह देण्याच्या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय मी स्क्रॉल करतो आहे, तो आपण वाचून घेऊ शकता आरामाने. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.